गाईज, कशा आहात सर्वजण? ॲप सर्वजण ठीक असेल. आमचा साडेबारा वाजता केक कटिंग होता. Happy birthday Shlok.
Thank you.
हम्म संस्कार श्लोकची तब्येत ठीक नाही आमच्या, त्यामुळे थोडं झोपला होता, ताप आले. कंटिन्यू करा.
ठीक आहे.
Yahoo, happy birthday.
Thank you.
बसा खाली. थांबा, आजीला ते बोलवते. इथं बस श्लोक, पलीकडे असं श्लोक आई. चला बड्डे भैया, दादा म्हण म्हण.
Happy birthday. Thank you.
<laughs> अयो,
हाताला चिटकेलं काय ग?
नाही नाही, चिटकत नाही.
हा.
हॅपी बर्थडे संस्कार. संस्कार, जवळ ये, जवळ ये. झालं झालं, लय भेते फटाक्याला बी लय. हा, कट करा, दोघं हात धरून कट करा.
आता तर घेणं झालं.
श्लोक त्याचा धर हात. हम्म Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Shlok, happy birthday to you.
मम्मीला द्या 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 आपाला.
चल आकर, हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday.
हा, श्लोक तू चार आता. हम्म
आता केक मुळे केव्हाही उठत आहे.
हा.
केक झाला बस.
मी चारायचं का तुला?
तुम्ही चारा त्याला.
त्याला तुला चारायचं त्याला.
वाढदिवस तुझा आहे की त्याचा आहे?
थोडंच द्या त्याला, खोकला यायला बारक्याला.
ते आकार
आहे का?
अगे खा खा खा.
कलाकार कलाकारच आहे.
हम्म.
कलाकार आहे.
कलाकार ना आपले हे.
चाचूची बारी. श्लोक, हे चाचू होते बघ, ज्याने केक कट करायचा नाही म्हणले होते.
थांबता मला कळते.
आधी तू खायचं, नंतर अंकलला चारायचं. तिला म्हणला एक घंटे बाकी आहेत.
तीन दिवस राहिले, चार दिवस राहिले परत वापस
हा बघतो बर्थडे.
हम्म.
मग
हो.
हम्म.
त्याला लय आवडते केक.
तिकडं आम्हाला
हा.
हम्म.
त्याला केक तो
हम्म
आणि ते केक कोणाला आवडला मा
किती झोपीमध्ये राहू दे.
हा.
लेकराला लयच.
आमच्या इथे एवढं आणते मोठा.
बस.
असंच आम्ही आणतो कधी कधी तिथे खायला.
तेवढं आणला तरी समजायला एवढं एवढं येते ना.
चाल की अंकल, चाल का पप्पा जावा. बरं आई जावा.
पण तू जाय रे.
चला पटपट, माझा एक व्लॉग झाला आजचा मस्तपैकी.
हा.
नातू पंचीची नातू आहे ती.
नातू. हो.
खा खा.
हं.
आजीला उपवास आहे माझ. काय की संस्कार, त्याला आता ते चॉकलेट लागले, चॉकलेट आहे त्याच्यात.
थोडं काय का?
हा.
हम्म.
नाही उपास आहे, उपास.
नाही मा उपवास आहे आजीला.
संस्कार खाय, आजी चालू आहे, खाय.
तेवढं काय ते त्याच्या हातातलंच घेऊन चारा. ए जरासं पुसायते की नंतर श्लोक तसं चिरकून ढिगून आणा येईल तिकडे उतरून <laughs> गाडीमध्ये गेलेला. मग खोकला बस झाला श्लोक, गोड बस झाला संस्कार.
मावशी
हम्म मावशी चारा.
आमचं आजीचं खायनं आलं.
सत्कार्य जरा.
श्लोक खाते, श्लोकला बड्डेवाल्या बॉयला चारायचं.
हम्म, त्याला नाही.
कोणाला चालायचं?
आ ते टोपी हातात दिसायला.
हा, नाही, आता तरी झाला ते.
हम्म.
आता नाही का, जाऊ दे,
उद्या आणली की नाही?
उद्या चल. नाही नाही
बरं झालं, ह्याच अडकायचा
थांबा, आजी संग मॅचिंग झालेत माझ्या लेकर, ह्या ड्रेस सेम घातले.
हम्म.
आणि ह्या ज्या आहेत ना आमच्या आईच्या बहीण आहेत, म्हणजे माझ्या मावसासू लागतात. आता घरी लग्न असल्यामुळं त्या आल्यात, म्हणजे पाहुणे यायला सुरू झाले. आणि आज श्लोकचा बड्डे असल्यामुळे लगेच सेलिब्रेशन केलं आणि त्यांनी पण आल्या होत्या. आईचे हे नांदेडला राहतात, ह्या बहिणी आहेत.
खिडकीला होतं ते नाही.
हो, खातच नाही रे. खाते का मग?
हम्म एक थोडस खा मग आता.
एकच इतकं
हा हा एवढंच त्याला खरखर करावे.
हम्म.
हा त्याचं काय ना, चला टोपी घालायचं.
घालायचे.
हम्म द्या चारा.
घाल वाटत.
मागे खाला का मग? Thank you friends video पाहिल्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा बरं, आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ पडला की नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि हा थोडी तब्येत ठीक नाही आहे मुलाची, त्यामुळं थोडं लेट झालं व्हिडिओ वगैरे करायला. आणि आता रात्रीचे अडीच वाजले, आम्ही झोपणार आहे, कारण लग्न घर असल्यामुळं एवढं मस्ती शोर पाहुणे वगैरे सगळे आलेत आणि कामं पण खूप असतात, त्यामुळं कनेक्ट राहा आपल्या चॅन चॅनलला. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय. काळजी घ्या, थंडी खूप वाजते बरं का, स्वेटर घालून घराबाहेर निघत जा. बाय.